सर्व दुग्ध व्यावसायिक बांधव व पशुपालकांना माझा नमस्कार. व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे जर्सी अर्थात आपली संकरित गाय याच्याविषयी होणारा अपप्रचार. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्र आणि देशभर सातत्यानं वारंवार जर्सी गाईवर वेगवेगळ्या प्रकारे कुठेतरी हीनपणे लेखण्याचा प्रकार चालू आहे किंवा तिचं जे दूध आहे ते दूध नसून अगदी विष आहे असं भासवण्याचा प्रकार कुठेतरी चाललेला आहे. वास्तविक पाहता आपल्या भारतीय गोवंशाच्या ज्या देशी गाई आहेत त्या श्रेष्ठच आहेत आणि त्यांच्या दुधाची गुणवत्ता ही नक्कीच चांगली आहे. परंतु गेल्या काही दशकांमध्ये जे आपले शेतकरी आहेत त्यांच्या झालेल्या आर्थिक विकासामागे आणि आत्मनिर्भरतेमागे नेमका कुठल्या गोष्टीचा मोठा वाटा आहे हे जर पाहिलं आपण तर त्या ठिकाणी निश्चितच ही संकरित गाय आहे हे आपल्याला डावलता येणार नाही. कारण ज्या वेळेला संकरित गाय भारतामध्ये आली म्हणजे जशी आपल्या भारतामध्ये चाळीस गायी आहेत आपल्या देशी गोवंशाच्या, त्यापेक्षाही अधिक काही जाती अजून सापडू शकतात, परंतु चाळीस गायी मुख्य मानल्या जात आहेत. तशा भारताबाहेर Jersey, Holstein Friesian, brown Swiss आणि आयरशायर अशा ह्या परदेशामध्ये परदेशी लोकांच्या गायी होत्या. तर त्याच्यामधली जर्सी आणि एच एफ आपल्याकडे आणून तिचा आपल्या देशी गोवंशाशी संकर करण्यात आला आणि ही जर्सी आणि होल्स्टीन फ्रिजियनची संकरित जात वेग कुठे जर्सीचा क्रॉस झाला तर कुठे होल्स्टीन फ्रिजियनचा क्रॉस झाला. आणि ही जी गाय आहे ही आपल्या गोठ्यामध्ये प्रत्येकजण सांभाळायला लागला, तिच्यापासून दुग्ध दूध उत्पादन करायला लागला आणि ते दूध आपल्या आहारामध्ये आपल्या मुलाबाळांना, आपल्या घरातील आबालवृद्धांना देऊन कुठेतरी आहाराची गरज भागवायला लागला. आणि हे दूध उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर असल्यामुळे आहाराची गरज भागवून भरपूर प्रमाणात दूध शिल्लक राहायला लागलं. ते शिल्लक राहिलेलं दूध संकलन केंद्रावरती विकून त्याला पैसे मिळायला लागले आणि त्याची आर्थिक उन्नती झाली. ही गोष्ट आपण नाकारू शकत नाही. ठीक आहे.
आणि ही आर्थिक उन्नती इतक्या पदापर्यंत पोचत गेली की काही जणांनी निश्चितच आपली कितीपर्यंत किती एका पातळीपर्यंत आर्थिक उन्नती केली तर काही काही लोकांनी कोटीचे बंगले बांधलेले आहेत आणि त्याच्यावरती गायींच्या प्रतिमा उभा केलेल्या आहेत किंवा दुधाची कॅन जी असते चाळीस लिटरची त्याची प्रतिकृती कुठंतरी आपल्या घरावरती उभी केलेली आहे. का केलं हे? कारण त्यांची कुठेतरी कृतज्ञता आहे की आम्ही ह्या जर्शीच्या दुधातून आम्ही कुठेतरी घर बांधलं, गाड्या घेतल्या, आमच्या आम्ही खूप गरीब होतो आणि आम्ही श्रीमंत झालो, आम्ही आत्मनिर्भर झालो. आत्मनिर्भरतेवरून तुम्हाला सांगायची गोष्ट ही आहे की श्रीमंत जरी कुणी झाले नसले तरी आत्मनिर्भर हा शब्द किती महत्त्वाचा आहे तुम्हाला सांगतो मी की काही माणसं सातत्याने सहा महिने झाले की ऊस तोडायला जात होते, त्यांच्या डोक्यावरच्या उचलीचं दुष्टचक्र कधी फिटत नव्हतं. परंतु ज्या वेळेला एक दोन तीन अशा जर्सी गाई त्यांनी विकत घ्यायला सुरुवात केली आणि त्यांचं दूध काढून विकायला सुरुवात केली, त्यावेळेला काही कालावधीनंतर त्यांना ही उचल फेडून ऊस तोडण्याची गरज त्यांना लागली नाही. स्वतःच्या घरीच दहा गायींचं दूध घालून ते आत्मनिर्भर झाले. कुणाच्या हाताकडं पाहण्याची त्यांना गरज राहिली नाही. त्याचबरोबर आमच्या माता भगिनी लोकाच्या बांधाला जाऊन खुरपणीचं काम म्हणा, कशाचं काम म्हणा, मजुरीसाठी ज्या जात होत्या त्या माता भगिनी कुठंतरी स्वतःच्या घरीच गाई सांभाळायला लागल्या आणि गाई सांभाळून त्यांनासुद्धा पैसे मिळायला लागले आणि रोजंदारीने दुसऱ्याच्या शेतात जाण्याची त्यांना गरज भासेनाशी झाली. अर्थात सांगण्याची व्याप्ती ही खूप मोठी आहे, परंतु सांगायचा मुद्दा हा होता की आमच्या ग्रामीण भागामध्ये, गावखेड्यामध्ये दैनंदिन आहारामध्ये हे जर्सी गाईच्या दुधाचं खूप मोठं योगदान आहे आणि त्याचबरोबर आमच्या अर्थव्यवस्थेमध्ये सुद्धा या जर्सी गाईच्या दुधाचं खूप मोठं योगदान आहे. तुम्ही जर पाहिलं तर कुठल्याही सामाजिक कार्यासाठी ग्रामीण भागामध्ये, धार्मिक कार्यासाठी म्हणा, मग ते धार्मिक कार्य मंदिर बांधणीचं असो किंवा अनेक कुठलं अजून कुठलं काम असो किंवा अखंड हरिनाम सप्ताह असो, याच्यामधले जी देणगी आहे ती देणगी तुम्हाला सांगतो मंडळी, ज्या वेळेला दुधाची पगार होते ना त्यानंतरच ही देणगी दे दिलेली असते. म्हणजे अर्थात सांगण्याचा हेतू हा आहे की तुम्ही जर देणगीदाराची यादी पाहिली तर त्याच्यामधले ऐंशी टक्के ते नव्वद टक्के देणगीदार हे संकरित गाईच्या दुधावर जीवन आपलं जे उपजीविका भागवणारे आहेत आणि त्यातूनच आपल्याला काय झालेलं आहे, आपल्याला देणगी मिळालेली असते.
माझा बोलण्याचा मुद्दा हा होता की आहार आणि आर्थिक उन्नती ज्या शेतकऱ्यांची ग्रामीण भागातल्या उंचावलेली आहे किंवा भागलेली आहे ती संकरित गायीमुळे आहे. तर त्या ठिकाणी काही लोक म्हणतायत, अपप्रचार करतायत. पहिली गोष्ट मी ही एक ऐकली बऱ्याच जणांच्या मुखातून की जर्सी गाय जी आहे, संकरित गाय जी आहे ती डुक्कर आणि गाढव यांच्या संकरापासून तयार झालेली आहे. जिथपर्यंत माहिती आहे तिथपर्यंत मी कुठं अशी माहिती वाचलेली नाही आहे. वेळ मिळाला तर अनेक पशुवैद्यकीय क्षेत्रातील गुरुवर्य मंडळी आहेत, श्रेष्ठ आणि ज्येष्ठ असे प पशुवैद्यक या भारतामध्ये आहेत, आपण निश्चित त्यांना विचारू. त्यांनीही कधी असं कुठं सांगितलेलं मी ऐकलं नाही आणि जास्त अभ्यास नाही, परंतु गाढवाचे गुणसूत्र, डुकराचे गुणसूत्र यांची संख्या पाहिली, कुठेही क्रॉस किंवा जे एक आतापर्यंत जे एक जेनेटिक्स म्हणता येईल किंवा पशुचं वंशावळीचं शास्त्र असतं त्याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा संकर झालेला कुठं ऐकला नाही. अर्थात असं वाक्य बोलणाऱ्याच्या बुद्धीची कीव करण्यासारखी बुद्धी त्यांची आहे. निश्चितच कुठेतरी मनामध्ये राजकीय हेतू पोटी हे वाक्य केलेले आहे, परंतु तुमच्या तुमच्या राजकारणामुळे कुठेतरी आमच्या अर्थव्यवस्थेचा गळा तुम्ही घोटू नका. दुसरा अपप्रचार असा केला जात आहे की जर्शीचं जे दूध आहे, संकरित गाईचे जे दूध आहे त्याच्यामुळे अनेक आजार माणसांना होत आहेत. मी अगोदर सांगितलं तुम्हाला की तुम्ही जर गावखेड्यामध्ये गेला, तुम्ही जर दहा घरी चहा पिला, एका दिवसात प्या, महिन्यात प्या, आठवड्यात प्या, पण तुम्ही दहा घरी जर चहा पिला तर तुम्हाला सात घरी नक्कीच संकरित गाईच्या दुधाचा चहा मिळेल. आणि तुमची प्यायची इच्छा नसेल तर तुम्हाला डिकॉक्शन चहा प्यावा लागेल, कारण मायबाप आम्ही या दुधाचा चहा पितो, आम्ही या दुधाचा चहा पितो. त्याचबरोबर आहारामध्ये त्याचा वापर आहे हे तर तुम्हाला सांगितलं, परंतु गोष्ट अशी आहे, जे दूध डेअरीला घातलं जातं, डेअरीमधून मोठ्या दूध संघामध्ये जातं, मोठ्या दूध संघातून कुठे कुठे जातं, त्यापेक्षा आम्ही घातलेलं दूध हे दूध किती प्रमाणात घातलं त्या स्वरूपात शहरांमधील लोकांपर्यंत पोचतं? हा चिंतनाचा विषय आहे. जेवढं दूध निर्माण होतं त्याच्या कितीतरी अधिक पटीने भेसळीचं दूध निर्माण होतं. आणि हे भेसळीचं दूध जे आहे, हे भेसळीचं दूध निश्चितच काही प्रकारच्या केमिकलपासून तयार झालेलं असतं. आणि हे केमिकल जे असतात ते दुधाला कितीही उष्णता दिली, कितीही तापवलं आणि होमोजिनायझेशन, पाश्चरायझेशन ह्याच्यासारख्या किती जरी प्रक्रिया त्याच्यावर केल्या तरी हे केमिकल काही बदलत नाही. हे केमिकल दुधातून बाहेर जात नाही. आणि याच्यापासून नंतर पिशवीमध्ये हे दूध भरलं जातं भेसळीचं. त्याच भेसळीच्या दुधापासून अनेक पदार्थ निर्माण केले जातात. अनेक दुग्धजन्य पदार्थामध्ये सुद्धा भेसळ, खा खवासुद्धा भेसळीचा आहे, पनीरसुद्धा भेसळीचा आहे. आणि एवढं सगळं असताना हे जे दुग्धजन्य पदार्थ आहेत भेसळीचे, हे नेमके शहरामध्ये लोकांच्या आहारामध्ये याचा समावेश होतो. आणि या केमिकलयुक्त भेसळीच्या आहारामुळे लोकांना अनेक प्रकारचे रोग जडतात आणि त्याचं खापर हे संकरित गाईच्या दुधावरती फोडलं जातं आहे. हे कितपत योग्य आहे? मी तुम्हाला माणसं दाखवतो जी गेल्या वीस वर्षापासून, कित्येक अनेक वर्षापासून फक्त गाईच्या दुधावरतीच रोजच्या रोज गाईचं दूध पितात, रोजच्या रोज गाईच्या दुधामध्ये दोन भाकरी चुरून खातात. अशी कितीतरी माणसं मी तुम्हाला दाखवून देईन, त्यांना आज कुठलाच रोग नाही. मग शहरातल्या लोकांना आज का रोग होतो आहे, का एखादा आजार जडतो आहे? याचं कारण हे आहे. जर दुधामध्ये हानिकारक बॅक्टेरिया असतील तर ते उष्णता देऊन, तापवून, अनेक प्रक्रिया करून ते घालवता येतील, परंतु केमिकल कधीही घालवता येणार नाही. याला जबाबदार कोण? जबाबदार कोण याला? भेसळ करणारे. आणि भेसळ करणाऱ्यापेक्षाही त्या भेसळ करणाऱ्यांना सुरक्षा पोचवणारे, सुरक्षा देणारे, त्यांचे गुन्हे मागे घेणारे, त्यांचं संरक्षक कवच बनणारे हे गुन्हेगार जास्त आहेत. मग माझा एकच प्रश्न आहे की जसा तुम्ही अपप्रचार सुरू केलेला आहे जर्सीच्या बाबतीत, तसा दूध भेसळीविषयी एकदा प्रचार करून बघावं, करून बघा प्रचार एकदा, काय होईल ते बघू. तुमच्या धमक असेल, तुम्ही जे भेसळ करणारे त्यांना उजेडात आणा आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करा, त्यांच्या सातत्याने पाठीमागे लागा. परंतु तुम्ही असं करणार नाही. जे गुन्हा गोविंदानं, इज्जतीनं, कष्टानं आपला दुग्ध व्यवसाय करत आहेत त्यांच्याच पाठीमागं तुम्ही लागू शकता, कारण ते कधीही संघटन बनवून तुमच्या पाठीमागे लागणार नाही. आणि हे जे भेसळ करणारे आहेत यांच्याविषयी तुम्ही एक शब्द जर चकार जर बोललात तर तुमचं काय होऊ शकतं याचा परिणाम तुम्हाला माहीत आहे. त्याच्यामुळे तुमच्या तुम्ही त्यांच्या विरोधात कधीही बोलू शकत नाही. असो, वास्तविक पाहता मला एवढंच सांगायचं होतं की जर्शीच्या दुधाने मानवाला होणारे आजार यापेक्षा भेसळीच्या दुधामुळे होणारे आजार हे तुम्ही लक्षात घ्या आणि जर्शीचा अपप्रचार थांबवा. हिंमत असेल तर दूध भेसळीविरोधात बोला, अन्यथा तुम्ही विनाकारण दुग्ध व्यावसायिकांच्या ताटामध्ये माती कालवण्याचा प्रकार करू नका. भावनेच्या ओघात कुणाच्या जर भावना दुखावत असतील तर मी माफी मागतो. मला काही वाटत नाही मी काही चुकीचं बोललेलो आहे, तरी पण जर कोणाच्या काही भावना दुखावल्या असतील तर माफ करा मोठ्या अंतःकरणाने. परंतु सांगण्याचं शेवट तात्पर्य एवढंच आहे की अत्यंत कष्टानं लोक दुग्ध व्यवसाय करत आहेत आणि ज्यांच्या जीवनाचा अंतिम आधार दुग्ध व्यवसाय आहे. जर हा दुग्ध व्यवसाय मुळीच निघाला तर त्यांना काय करावं, कुठं जावं हे कळणार नाही. अशा लोकांचा विचार करा आणि बोलताना जर्शी गाय असो किंवा दुग्ध व्यवसाय असो याच्यावरती विचार करून बोला, इतकंच सांगायचं होतं. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय भारत.